जय भीम, जय शिवराय, जय जोहार. भावांनो आणि बहिणींनो, भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे. भारत विश्वगुरू बनेल अशा काही लोक घोषणा करतात. फाय ट्रिलियनची इकॉनॉमी आहे भारताची, पुढच्या वर काही वर्षात फाय ट्रिलियनची इकॉनॉमी बनेल अशा काही घोषणा केल्या जातात. परंतु आजही भारतामधला जातीवाद हा काही कमी नाही आहे. तामिळनाडूमधल्या राजावूर गावामध्ये आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली भारत स्वातंत्र्य होऊन सुद्धा तिथल्या दलित लोकांना त्या जातीवादी लोकांच्या गल्लीतून जाण्यासाठी चप्पल घालून जाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतोय. गेल्या रविवारी त्या दलित समाजातील लोकांनी, साठ लोकांनी गावातून चप्पल घालून त्या गल्लीतून गेले. ते त्यांनी जीवाची बाजी लावली ते करण्यासाठी सुद्धा. चप्पल घालणं म्हणजे किती मामूली गोष्ट आहे मित्रांनो. ते तागायत करण्यासाठी दलित समाजाला संघर्ष करावा लागतोय आणि हे लोक म्हणतात समान नागरिक कायदा आणा. अरे समान व्यवस्था तरी आणा पहिला. जय.